ते आज विधा दोनशे अष्ट्याहत्तर हातगले विधानसभा मतदारसंघातून आज ह्या माणगाव ह्या ऐतिहासिक ठिकाणी मी प्रचार सभा केला होता गेली पंचवीस वर्ष जी काय सामाजिक काम केलं त्या कामाचे पोच पावती मिळावी पा मला परत विधानसभेवर राहून मला सर्वांनी मतदान करावं ह्यासाठी गेले गेले दहा ते बारा वर्ष दिवसापूर्वी आज ह्या माणगाव ठिकाणी मी स्वतः इथे येऊन बाबासाहेब पुतळ्या हार हार पण जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाह महाराजांचं इथं एक आपला नेता दिला दिल्लीचा नेता आला ह्या ठिकाणी येऊन ह्या पवित्र ठिकाणी येऊन प्रचार समोर केला आज मी संपूर्ण बासष्ट गावामध्ये हातील मतदारसंघातील बासष्ट संपूर्ण गावामध्ये जसं एक दोन गाव चुकल्या असतील पण पूर्ण जिल्ह्यातील सर्व सर्व मध गावातील दोनशे बास बासर, बासष्ट गावामध्ये स्वतः आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते मानेगाभे बाबासाहेबांबाई आम्ही सर्वांनी जाऊन स्वतः प्रचार प्रसार केला माझं चिन्ह जातही जातंही चिन्ह आहे त्या त्यांनाच आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे आज प्रचार प्रचारप्रसाराचा मी माझा वचननामा मी जसं काम केलं सामाजिक के काम करतो तर मी त्यांचा व वचननामा मी त्यांच्यापुढे मी सादर केला आहे किंवा मी हात मतदारसंघास मतदारसंघासाठी मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करणार गेली पंचवीस वर्ष अत्यंत प्रमाणिक तसं इथून पण त्या मतदारसंघाचं काम करणार आहोत त्यामध्ये प्रथम पहिला आम्ही घेतलं की माणगावचं जे काही स्मारक आहे ते दोनशे कोटीचं होतं ते आजपर्यंत मंजूर झालं आहे फक्त अडीच कोटी आहेत तर ते दोनशे अठरा कोटीचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण ऐतिहासिक मानगावमध्ये स्मारक होण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर ह्या मतदारसंघामध्ये राजश्री भूसंनी कामगारमध्ये होतो तोडणी कामगार आहेत त्यांना पण न्याय मिळायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत तसं कलाकाराचं मानधन मिळालं त्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर गावागावामध्ये सर्व रसायन झाले सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत शेतीमानांना योग्य योग्य भाव मिळायला प्रयत्न करणार आहोत तसंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राचीन बौद्ध लेण्या आहेत मसाळ पटार लेण्या आहेत पोहाळ लेण्या आहेत गड किल्ले आहेत पंढरगड आहेत विशाळगड आहेत या सर्व गडाचं किल्ल्यांचं पर्यटनस्थळ रूपांतर होण्यासाठी जे म महाराष्ट्रासनं केंद्र सरकारच्या सहत्कारचे जे काय प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी आम्ही ते गड किल्ले संपूर्ण छत्रपती शाहू महाराजांचं राजा शाहू महाराज शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत ते त्याचं संबोधन व्हावं आणि स्थळ होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत गिरी वीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे काम केले आहेत बेग बेरोजगारासाठी आम्ही काम केलेलं आहे तसं जे पूरग्रस्त जे आहेत जे आप आपल्या ज्या नद्या आहेत वाढा नद्या आहेत ह्या गावामध्ये मोठा पुरा येतो त्या पुरामध्ये आमच्या नुकसान होतं त्या पूरग्रस्त लोकांसाठी जी काय त्याचे वातावरण होते पुराच्या वेळी त्यांचं संबोध होण्यासाठी त्यांचं काय त्यांना संवर्ध सवेत आम्ही ते काम केले आहेत आणि इथं पुढे त्यांना आम्ही हमी दिले की तुम्हाला कुठे इथून पुढे जे काय सं आम्ही मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत नंतर कलाकारांना मान देणार त्याबद्दल बेरोज बेरोजगार आहेत त्यांना त्यांना रोजगार मिळायला पाहिजे स्वयंरोजगार त्यांना उद्योजित वाढ मिळायला पाहिजे ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत शेतीमाला योग्य वाढ मिळा नंतर स्त्रियाचे महिला बचत गट आहेत त्यांना पण त्याच्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्याला पण त्या महिला बचत गटात स्ट्रॉंग करण्यासाठी त्याचं मजत करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत सर्व जाती जा समाज आम्ही कोल्हापूरमध्ये सालो सोल कामंचे आम्ही स्थापन केले आहेत त्या सोल कमनच्या प्रत्येक गावामध्ये सोलोकमान जरी प्रॉब्लेम काय झालं तर सलोका का सर्व समाजाने एकत्र येऊन समाज जे काय प्रॉब्लेम होतात ते वाढ होण्यापेक्षा कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मागासवस्थेमध्ये आज काय प्रॉब्लेम होतात किंवा काय काय सर्व गाव व्यवसाय अन्नधान्य मिळत आहे काय काय वेळी तर ते प्रत्येक समाज बहु समाजामध्ये असेल तर सर्व समाजामध्ये मग म्हणजे एक सरकारचं अनेक दुकान इथं शाखा प्रयत्न करत आहोत आणि संविधान सभा जे सरकार जाऊन संविधान सभा झाले पाहिजे प्रत्येक गावामध्ये खेळ ह्याच्यामध्ये चांगलं मोठ्या मोठ्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये तर संविधान सभा संविधान सभा संविधान भवन आम्ही निर्माण करण्यात करत आहोत आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आहेत ऊस कामासाठी केले आहेत समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आम्ही काम करत आहोत आणि सर्व समाजामध्ये एकोपा ठेवण्यासाठी सर्व आम्ही प्रयोग केले आहोत नेतृत्व आजपर्यंत केल्यात असं आम्ही वचनामा त्यांनी सादर केल्यात आणि हे वचनामा मी मतदारसंघाने मी जाहीर आव्हान करतो की की मला जर मदत केलं माझ्या ह्या जाती जर मतदान करा असं मी त्याला जाहीर करतो आणि मला जर प्रचंड मतदान केलं तर मी सर्व म्हणजे वचननामे दिले आहेत ती अत्यंत प्रामाणिकपणे मी सा राबवून जिल्ह्यामध्ये एक आदर्श महाराष्ट्रामध्ये जिल्हा महाराष्ट्रामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा हातकल मतासंघ मी आदर्श ह्या मतदारसंघ करण्याचा मी प्रयत्न करेन एवढंच मला सांगायचं मग मी ह्या वचनामध्ये मी डॉक्टरचा महात्मा फुलेंचा रमेशाचा त्याच्या मी प्रथम त्यांना वंदन करून मी माझं ध्यान आपल्या सर्वात ते प्रसिद्ध आहोत आपण मला सर्वाने प्रचंड मताने विजय जात्याच्या मता, मत मतदान करून वीस तारखेला जे मतदान होणार त्या मतदान आपण प्रचंड मतदान मतदान करून मला विजय करा हीच मी जाहीर आपल्या सर्वांना नंबर व्यक्त करतो जय भीम जय बिंदू जय भारत